गाढवाच्या उजव्या आणि डाव्या बाजूला भरपूर गवत पडलं होतं. गाढव कधी उजवीकडे जायचं आणि विचार करायचा डावीकडचं गवत जास्त चांगलं आहे, कधी डावीकडे जायचं आणि विचार करायचा उजवीकडचं गवत जास्त हिरवं आहे, आणि मग विचार करायचा अरे इतकं सगळं गवत आहे, थोडा आराम करून घेतो. शेतात जेव्हा गवत वाऱ्याने हलायचं तेव्हा तो विचार करायचा थोड्या वेळाने खाईन, पण उन्हाळा आला की पश्चाताप व्हायचा, आता तर एकही गवत उरलेलं नाही. असं करत करत तो गाढव आयुष्यभर पोटभर गवत खाऊच शकला नाही. फक्त या विचारात राहिला की अजून खूप जास्त गवत आहे. हे फक्त गाढवाच्या बाबतीत नाही, तर 99% लोकांचं आयुष्य असंच असतं. जेव्हा त्यांच्याकडे स्वप्न असतात, वेळ असते, ऊर्जा असते आणि संधी असते, तेव्हा ते सगळं पुढे ढकलतात आणि म्हणतात अजून खूप वेळ आहे, अजून मी तरुण आहे. पण जेव्हा वय 30-35च्या पुढे जातं ना, तेव्हा स्वप्नांची तहान लागते, तेव्हा जबाबदाऱ्या डोक्यावर असतात, स्वतःच्या, कुटुंबाच्या आणि समाजाच्या. खरं सांगायचं तर स्वप्न पूर्ण करणाऱ्या गोष्टींची सुरुवात 18 ते 25 वर्षाच्या वयातच होते. त्याच्यानंतर फक्त जबाबदाऱ्या वाढतात. जर आज तू 18 ते 25 वयोगटात असेल ना, तर तुला एखादी तरी स्किल मास्टर करावीच लागेल, अशी स्किल जी तुझं करिअर तयार करेल.
जर तुला आजच्या काळातील सगळ्यात ट्रेंडिंग स्किल्स शिकायचे असतील तर कमेंटमध्ये फक्त स्किल्स असं टाईप कर आणि डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या व्हॉट्सअप कम्युनिटीची लिंक तुला भेटेल. त्या लिंकवर क्लिक कर, कम्युनिटी जॉईन कर, सगळी माहिती तुला कम्युनिटीमध्ये भेटेल.